की इतकीच उरली आहे हृदयाची धगधग माझ्या, जिथवर तुझा श्वास चालू आहे. नवीन नाव लागले तुझ्या नावावर, जणू या गोष्टीचा तुला त्रास चालू आहे. आणि ओळखले तिने खूप वर्षानंतर मजला, आणि ओळखले तिने खूप वर्षानंतर मजला, असा मनात माझ्या भास चालू आहे. तिथे लांब कुठेतरी तुझे राहते ठिकाण आहे, तिथे लांब कुठेतरी तुझे राहते ठिकाण आहे. सांग तिकडे जाण्यास कोणते वाहन चालू आहे. आणि माझी वृत्ती कधी खोचट नव्हती, आणि माझी वृत्ती कधी खोचट नव्हती. माहीत नाही तुझ्या मनात असे काय चालू आहे. मोजकेच शब्द मी तुझ्यासाठी लिहिले, मोजकेच शब्द मी तुझ्यासाठी लिहिले. थांब, कविता संपली नाही, अजून माझे लिखाण चालू आहे. माहीत नाही तुझ्या मनात असे काय चालू आहे, माहीत नाही तुझ्या मनात असे काय चालू आहे.